देशातील आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथमध्ये यंदाच्या महाशिवरात्री उत्सवामध्ये भाविकांना एक वेगळी पर्वणी मिळालेली आहे. लेझर शोच्या माध्यमातून 200 ड्रोन आकाशामध्ये पाठवून वेगवेगळ्या प्रतिमा दाखवण्यात आलेल्या आहेत. ही सगळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता सरांची संकल्पना होती. सर, आता आम्ही पाहिली अभूतपूर्व गर्दी होती. ही संकल्पना नेमकी कुठून आणलेली आहे आणि या संकल्पनेमुळं औंढा नागनाथ संस्थानला काय बेनिफिट होणार आहे?
आपल्याला जे आपला औंढा नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे त्याला जे आहे आपल्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी कशाप्रमाणे देता येईल त्या दृष्टिकोनातून जे आहे ते आम्ही ड्रोन शो करून घेतलेला होता. आता आमच्या जे आता अनुमान आहे, अनुमान असा आहे की 25 लाख जे आपल्याकडे पर्यटक येतात देशभरातून, परंतु आम्हाला जे आहे एक वर्षामध्ये त्याला 50 लाखपर्यंत घेऊन जायचं आहे. मग ते कशाप्रमाणे त्याची प्रसिद्धी जास्तीत जास्त करता येईल आणि आम्हाला असं वाटतो की पूर्ण भारत देशामध्ये एकच फक्त ज्योतिर्लिंग असं आहे की ते भूमिगत आहे, बाकी कुठे जसं भूमिगत ज्योतिर्लिंग आपल्याला दिसायला मिळणार नाही. त्यामुळे ड्रोन शोच्या माध्यमातून आम्ही इतिहास जे औंढा ज्योतिर्लिंगचा आहे तो एक दर्शवण्याचा एक प्रयत्न केला.
हो सर, आपण जर पाहिलं तर एक औंढा नागनाथच्या अनुषंगाने मोठा प्लॅन तयार केलेला आहे. आजचा लेजर शो तर पार पडलाच, परंतु पुढच्या काही महिन्यांमध्ये, काही वर्षांमध्ये आमूलाग्र बदल होणार आहेत, त्याचं सगळं प्री प्लॅनिंग सुरू आहे. काय काय आहे औंढा नागनाथच्या या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आणि कशा पद्धतीने संकल्पना राबवत आहे?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर यांच्याबरोबर जे आहे एक मीटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की आपल्याला एक टुरिझम सर्किट डेव्हलप करून घ्यायचं आहे आणि त्या अनुषंगाने सरांनी जे आहे असं निर्देश दिलेले होते की 5 जे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रामध्ये उपस्थित आहे त्याच्यामध्ये सर्वांचं जे आहे आपल्याला एक विकास आराखडा तयार करून एक चांगल्या प्रमाणे कशाप्रमाणे एक टुरिस्ट सर्किट आणि एक रेव्हेन्यूचे सोर्स क्रिएट होतील त्याप्रमाणे त्यांनी एक संकल्पना केलेली होती. त्या आधारे जे आहे आम्ही एक विकास आराखडा ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे आणि एकदा आपली माननीय मुख्य सचिव यांच्याबरोबर एकदा मीटिंग झाली की मग आपल्याला हे आराखडा जे आहे ते सादर करता येईल आणि पुढे जे आहे आपल्याला कारवाई करता येईल.
हो सर, हिंगोलीकरांना आणि महाराष्ट्रासह देशातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल? औंढा नागनाथसाठी नागरिकांचं काय योगदान लागेल?
आम्ही जे आहे आता एक वेबसाईट पण सुरू करणार आहे औंढा नागनाथची, ज्याच्यामध्ये जे आहे आपल्याला सर्व नागरिकांना एक सीमलेस बुकिंग चांगल्या प्रमाणे करता येईल आणि एक हॅसल फ्री कशाप्रमाणे दर्शन घेतलं पाहिजे तो एक आम्ही सुरू करतोय. त्याप्रमाणे मी नागरिकांना हेच आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त हे भूमिगत ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घ्यावा, कारण आपल्याला अविस्मरणीय ही गोष्ट आपल्या जीवनात राहणार आहे आणि औंढा नागेश्वरचे आपला आशीर्वाद राहिला की मग आपलं जीवन पण आणखीन चांगला प्रसिद्ध म्हणजे सुखद होणार आहे.
सर, आपल्या महाराष्ट्रामध्ये शिर्डी आणि शेगाव हे दोन देवस्थान आहेत, तिकडचा काही पॅटर्न वापरणार आहात का? कारण नागरिकांना अजूनही रांगेमध्ये उभं राहताना त्रास होतोय, त्याच्यासाठी काही नियोजन आहे का?
आम्ही एक साधारणतः कॅल्क्युलेशन करून घेतलेली आहे की भाई रांगेत समजा गर्दी असेल की मग एक नागरिकांना साधारणपणे 9 ते 10 तासपर्यंत लागतात. परंतु आपण जे विकास आराखडा आता तयार करू लागलो आहे आणि जे चेंजेस करणार आहे आपण, त्याच्यामध्ये आम्ही तो 8 तासाचा जे वेट टाईम आहे त्याच्यामध्ये अर्धा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि जास्तीत जास्त जे फॅसिलिटी आहे, म्हणजे शौचालय आहे, स्वच्छता आहे मंदिरामध्ये, ही सर्व जी फॅसिलिटी आहे तो एक चांगल्याप्रमाणे कसा एक तयार करता येईल तो विकास आराखड्यामध्ये आम्ही समावेश केलेला आहे.
तर ह्या औंढा नागनाथमध्ये राबवण्यात येणाऱ्या सगळ्या संकल्पना होत्या आणि जिल्हाधिकाऱ्यांनी यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच लेझर शोच्या म्हणून शिवभक्त एक वेगळी पर्वणी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हजारोच्या संख्येनं शिवभक्तांनी या ठिकाणी गर्दी केलेली होती. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.